नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. सामना, दिव्यांगाच्या डब्यात दृष्टीहीन महिलेवर हल्ला. CST Titwala लोकलमध्ये संतापजनक प्रकार. अंबरनाथ, दिनांक 20. दिव्यांगांच्या डब्यात एका दृष्टीहीन महिलेवर मुस्लिम कुटुंबाने हल्ला केल्याची घटना मध्य रेल्वेच्या कांजूरमार्ग ते ठाणे स्थानकाच्या दरम्यान घडली आहे. लोकलमध्ये चढल्यानंतर बसण्याच्या जागेवरून झालेल्या वादातून मुस्लिम कुटुंबाबरोबर एका दृष्टीहीन महिलेचा वाद झाला. त्यानंतर मुस्लिम कुटुंबाने या महिलेला बेदम मारहाण करण्यास सुरुवात केली. या मारहाणाचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला असून या प्रकरणी कल्याण पोलिसांनी आरोपीला अटक केली आहे. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस येथून टिटवाळ्याच्या दिशेने निघालेली लोकल रात्री 9 वाजून 12 मिनिटांनी कांजूरमार्ग रेल्वे स्थानकात आली. या ठिकाणी सोनू गाडेकर, 33, या नेहमीप्रमाणे दिव्यांगांसाठी राखीव असलेल्या डब्यात चढल्या. सोनू या दृष्टीहीन आहेत. त्याचवेळी बसण्याच्या जागेवरून त्यांचा एका मुस्लिम कुटुंबाबरोबर वाद झाला. या वादातून मुस्लिम कुटुंबाने या महिलेला लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण केली. नंतर हे कुटुंब मुंब्रा रेल्वे स्थानकात उतरून गेले. एका प्रवाशाने या मारहाणीचा व्हिडिओ आपल्या मोबाईलमध्ये शूट करून तो सोशल मीडियावर टाकला आहे. त्यानुसार रेल्वे पोलिसांनी आरोपीचा शोध सुरू केला. रेल्वे स्थानकातील CCTV तपासून कल्याण पोलिसांनी आरोपीला अटक केली. या प्रकरणी कल्याण रेल्वे पोलीस ठाण्यात 0 क्रमांकाने गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बसण्यास जागा मिळत नाही. दिव्यांगांसाठी आरक्षित असलेल्या डब्यात नेहमीच सर्वसामान्य प्रवासी बसतात. त्यामुळे दिव्यांग व्यक्तींना बसण्याची जागा मिळत नाही. सर्वसामान्य प्रवाशांसाठी मोठी गर्दी झाल्यास दिव्यांगांना आपल्या निश्चित ठिकाणी उतरताही येत नाही. हे प्रकार आता दिवसेंदिवस वाढत चालले आहेत. त्यामुळे दिव्यांगांच्या डब्यात पोलीस बंदोबस्त ठेवणे आवश्यक आहे. लोकलमध्ये दिव्यांगांवर होणाऱ्या हल्ल्याला रेल्वे प्रशासन जबाबदार आहे, अशी प्रतिक्रिया निर्धार विकलांग विकास सामाजिक संघाचे अध्यक्ष नितीन गायकवाड यांनी व्यक्त केली आहे. धन्यवाद. नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. सामना, गुजरातमध्ये दिव्यांग प्रवाशाला चालत्या ट्रेनमधून फेकले. गुजरातमधील जामनगरजवळ दिव्यांगांसाठी राखीव असलेल्या डब्यात बसण्यावरून झालेल्या वादानंतर दोन प्रवाशाची चालत्या रेल्वेतून बाहेर फेकून दिल्याने 35 वर्षीय दिव्यांग व्यक्तीचा मृत्यू झाला. या प्रकरणी गुरुवारी जामनगर रेल्वे पोलिसांनी हाजी हय्यूब कचडिया या आरोपीला अटक केली. तसेच सह आरोपी सद्दाम कचडियाचा शोध सुरू आहे. हितेश मिस्त्री असे मृत प्रवाशाचे नाव असून त्यांचा मृतदेह जामनगरजवळील गुलाबनगर रेल्वे ब्रिजजवळ आढळून आला. मिस्त्री हा वडोदरा येथील रहिवासी होता. मिस्त्री मंगळवारी रात्री सौराष्ट्र एक्सप्रेसने पोरबंदरहून मित्रासोबत घरी परतत असताना ही घटना घडली. घटनेनंतर आरोपी गायब झाले. धन्यवाद.